नाशिक शहरातील वर्दळीचा प्रश्न अजूनही संपलेला नाहीये. द्वारका चौक असो किंवा बळी मंदिर चौक असो, वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो जसाच्या तसा आहे. शासनानं उड्डाणपूल बांधला तरीही अवजड वाहने हे उड्डाणपुलाच्या खालून जात असतात. सर्व्हिस रोड, त्यानंतर जो हायवे आहे हा नेहमी मोठ्या वाहनांनी ब्लॉक असतो. त्यामुळे आज वाहतुकीचा प्रश्न आहे तो जसाच्या तसाच आहे. बळी मंदिर चौफुली ते द्वारका सर्कल या ठिकाणी अपघात देखील झाले आहेत. मात्र प्रशासन याकडे कुठलीही दखल घेत नाहीये आणि येथे सिग्नल बसवत नाहीये. बळी मंदिर चौफुली या ठिकाणी सिग्नल बसवण्याची अत्यंत गरज आहे. या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सरिता परदेशी यांनी.
नमस्कार नाशिककर, आपण उभो आहोत नाशिकच्या बळी मंदिर चौक येथे. नॅशनल हायवे असताना देखील इथे वाहतुकीची कोंडी नेहमी होत असते. आपण पाहू शकतात, एक रस्ता हा पिंपळगाव धुळे साईडला जातो, त्यानंतर एक रस्ता नाशिकमध्ये जात असतो. मेरी लिंक रोड आहे. इतकी वर्दळ असताना देखील इथे सिग्नलही नाही आणि पोलीसही नाही. गर्दीची झालेली आपण सगळी गोंधळ पाहू शकता. हे नाशिकमधील सर्वात जास्त वर्दळीचं ठिकाण आहे. इथली वाहतूक ही नेहमी ह्या चौकामध्ये सिग्नल बसवण्याची खूप अत्यंत गरज आहे, तरी पण प्रशासन काय इथे सिग्नल बसवत नाही. रोजची एवढी गर्दी असते आणि विद्यार्थ्यांना देखील इथून प्रवास करावा लागतो. रस्ता क्रॉस करण्यासाठी इथे जीवघेणी कसरत करावी लागते. सर्व मोठी वाहने, ट्रक्स वगैरे उड्डाणपूल असताना देखील खालूनच जातात आणि शाळेतली लहान मुलं असतील किंवा वृद्ध महिला यांना अर्धा अर्धा तास हा